झिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र ठाणे शहर विभाग अंतर्गत संस्थेच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाचा देखील शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता कोपरीतील नगर डम्पिंग ग्राउंडवरील कचऱ्यावरच्या शाळेवर स्वच्छ भारत निरोगी भारत अशा विचाराने कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश भगवान सामरे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी कचऱ्यावरच्या शाळेतील मुलांनी नृत्याविष्कार भाषण आणि गायनातून देशभक्तीपर संदेश देत उपस्थितांची मने जिंकली यावेळी संस्थेचे संस्थापक श्री निलेश सामरे केदार चव्हाण महेश शिंदे सुभाष पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणजे देशाच्या संविधानाचा स्वीकार करण्याचा दिवस या दिवशी लोकशाही पद्धतीने सरकार निवडण्याच्या अधिकाराचे स्मरण केले जाते याच पार्श्वभूमीवर कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील शिक्षणाचा अधिकार आहे व ते देखील आपल्यासारखेच सामान्य आहेत ही लोकशाहीची जाणीव ठेवून कचरा उचलणाऱ्या परिसर स्वच्छ करणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत व दर्जेदार शिक्षण देण्याचे कार्य जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था गेल्या तीन वर्षांपासून नियमित करत आहे स्वच्छ घरात राहणं स्वच्छ परिसरामध्ये राहणं स्वच्छ तालुक्यामध्ये राहणं स्वच्छ जिल्ह्यामध्ये राहणं स्वच्छ राज्यांमध्ये राहणं आणि स्वच्छ देशांमध्ये राहणं हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आम्ही मिळवणारच असं रोगराईला ठणकावून सांगायची वेळ आलेली आहे आणि हे ठणकावून सांगायचं काम हे विद्यार्थी नियमितपणे करत आहेत स्वच्छता शिका आरोग्याला जिंका इथेही आहेत सुगंधी स्वप्ने आणि शब्द अक्षरांचा मळा इथेही आहेत सुगंधी स्वप्ने आणि शब्द अक्षरांचा मळा इथल्या कचऱ्यावरही फुलते जिजाऊची शाळा ठाणे शहरातील आनंदनगर या ठिकाणी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर काम करणाऱ्या लोकांच्या झोपड्या असून येथे साठपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत जेव्हा ही गोष्ट जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश भगवान सांबरे यांना समजली तेव्हा त्यांनी या डम्पिंग ग्राउंडच्या सर्व विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणाची जबाबदारी उचलली त्यांच्या शालेय स्तरावरील सर्व गरजा जिजाऊ पूर्ण करत असून रोज संध्याकाळी दोन तास त्या मुलांचा शिकवणी वर्ग जिजाऊच्या माध्यमातून घेतला जातो जिजाऊने हे कार्य सुरू करण्या अगोदर ही लहान मुले देखील विविध कामात गुंतलेली होती बालमजूर होती परंतु हळूहळू यातून ही मुलं बाहेर पडून आता शिक्षणाच्या वाटेकडे वळली आहेत त्यांना लागणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता जिजाऊ संस्था करत आहे कचऱ्याच्या ढिगाऱ्यात अडकलेलं बालपण समृद्ध करण्यासाठी जिजाऊ संस्थेने उचललेलं हे पाऊल नक्कीच या मुलांचं भविष्य घडवू पाहत आहे ठाणेकरांनी या कचऱ्यावरच्या शाळेच्या स्वच्छ भारत निरोगी भारत संकल्पनेतील प्रजासत्ताक सोहळ्यास उपस्थित राहून या मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली कचऱ्यावरच्या शाळेतील मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र करीत असलेले कार्य आणि त्या कार्याचे सर्व स्तरांमधून कौतुक होत आहे या गरीब मागास मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांना शिक्षणाबरोबरच रोजगाराचे ज्ञान देण्याचे कार्य जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र करीत असल्याने एक सुदृढ सुशिक्षित पिढी तयार करण्याचे कार्य होत असल्याच्या प्रतिक्रिया उपस्थित मान्यवरांनी दिल्या खूप आनंद वाटतोय का जो आज ठाणे शहर एका बाजूला टुमदार इमारती दिसत आहेत मोठमोठ्या मोड़ सोसायट्या दिसतात अशा वेळेस एक कचऱ्याचं ढीक जिथे आपण जातानाही हायवेला नाकाला रुमाल लावतोय जर बाईकवर गेलो किंवा रिक्षामध्ये गेलो तर तिथे राहणाऱ्या या वस्तीतील मुलांसाठी ठाण्याच्या आमच्या टीमनी गेल्या अनेक वर्षापासून शाळा सुरू केलेली आहे आजच्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी इतकेच सांगेन तर त्यांना आज स्वातंत्र्य मिळालं आहे गेल्या अनेक वर्षापासून इथे शाळा सुरू येतील अनेक विद्यार्थी विद्यार्थी दीपाली नावाची एक विद्यार्थिनी ज्याची आईचा खून झाला होता वडील जेला आहे ती इथनं या आपल्या शाळेतनं हॉटेल मॅनेजमेंट करून एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नोकरी लागलेली आहे आणखी अनेक विद्यार्थी विविध इंजिनिअरिंग वगैरे करत आहेत तर इथे ज्युनियर के जी बसतात प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण देण्याचं काम आपली जिजाऊ संस्था करते का जो हा जो वंचित घटक होता तर इथे जेव्हा शाळा सुरू केली होती दोन हजार पंधरा सोळाला तेव्हा इथे टीचर्सनं यायला बंदी होती इतकी व्यसनाधीनता होती आज इथला पालकवर्गही खुशीने विद्यार्थ्यांना शिक्षणाला पाठवतोय एका बाजूला वेटबिगारीबाबत नेहमी बोललं जाते कायदे असतात परंतु इथे लहान लहान मुलं या कचऱ्याच्या ढिगावरती काम करत असताना सुरुवातीला बघितली होती आज प्रत्येक विद्यार्थी अभ्यास करताना दिसतोय शिक्षण घेताना दिसतोय ते बघून खूप आनंद वाटतो